गणेशोत्सवात रत्नागिरीमध्ये मद्य विक्री बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सप्टेंबर महिन्यामध्ये 3 दिवस मद्य विक्री बंद असणार आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शासनानं हा निर्णय जाहीर केला. यावर्षी 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर या कालावधीमध्ये गणेशोत्सव साजरा होतोय. गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये जिल्ह्यात शांतता आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून मुंबई मद्य निषेध अधिनियम 1949 कलम 142 अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून जिल्हाधिकारी यांनी शनिवार दिनांक 7 सप्टेंबर पासून ते गणेश चतुर्थी गुरुवार 12 सप्टेंबर पर्यंत ज्येष्ठा गौरी विसर्जन, मंगळवार 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी या तीनही दिवशी जिल्ह्यातील सर्व किरकोळ देशी विदेशी मद्य विक्री ताडीमाडी केंद्र ही बंद राहणार आहेत, अशा पद्धतीचा निर्णय घेण्यात आला. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे रत्नागिरीचे प्रतिनिधी राजेश जाधव आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेले आहेत. राजेश, एकूणच हा निर्णय गणेशोत्सव काळासाठी घेतलेला आहे. कायदा सुव्यवस्था राखावी याकरता शासनाकडून प्रयत्न करण्यात येत आहेत. एकूणच काय माहिती आहे?
हा प्रशांत, बरोबर आहे. एकंदरीतच गणेशोत्सवाच्या काळामध्ये कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून दिनांक 7 सप्टेंबर, 12 सप्टेंबर आणि 17 सप्टेंबर अशा 3 दिवशी मद्य विक्रीसाठी बंदी घालण्यात आलेली आहे. तसा आदेश जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी काढलेला आहे.
जी
मुळात या सणाच्या दिवशी जे मद्य शौकीन आहेत ते जास्त मद्यप्राशन करतात आणि मग कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्था बिघडते. यासाठी याला आळा बसावा म्हणून यासाठी शासनाने हा निर्णय घेतलेला आहे आणि एम देवेंद्र सिंग यांनीही त्याचं पालन करत हा जो कायदा आहे तो अंमलात आणलेला आहे. कारण जे जिल्हाधिकारी आहेत त्यांच्याकडनं त्यांना काही अधिकार दिले आहेत शासनानं, त्याचा त्यांनी उपयोग करून हे जे दिनांक 7 सप्टेंबर, 12 सप्टेंबर आणि 17 सप्टेंबर अशा 3 दिवशी मद्य विक्रीसाठी पूर्णपणे मज्जाव करण्यात आलेला आहे. आणि जे बेकायदेशीरपणे या 3 दिवस मद्य विक्री करतील त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल असंही त्याच्यात सांगण्यात आलेलं आहे. प्रशांत.
जी, धन्यवाद राजेश आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.